संगमनेर तालुक्यामधील श्री क्षेत्र पिंपळगाव देपा पठारभाग या ठिकाणी अधिक मासामध्ये होत असलेल्या विश्वगौरव विभूषित परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांच्या नावानं पुरुषोत्तम मासामध्ये होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह सोहळा 6 जूनला सुरू होतोय. तर त्याची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली आहे. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचा पुण्यपर्व 5वा अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी श्री क्षेत्र पुण्यभूमी पिंपळगाव देपा या ठिकाणी 6 जून ते 13 जून या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. जवळपास 50 एकर जागेमध्ये या भव्य दिव्य सप्ताहाचं आयोजन केलंय. तर या सप्ताहामध्ये ढोक महाराज यांच्या वाणीतून रामकथाही ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी 300 बाय 200 असा भव्य कथामंडपही उभारण्यात आलाय. भोजनासाठी 400 बाय 125 असा भव्य मंडप तसेच सर्वांना शुद्ध पाणी, यज्ञ मंडप, घटस्थापना मंडप, महिला जप मंडप हे तयार झाले असून त्यासाठी 70 ते 80 मजूर 15 दिवसांपासून रात्रंदिवस परिश्रम घेत आहेत. प्रत्येक गावामध्ये बॅनर पोस्टर लावण्यासाठी गगनगिरी भक्त मंडळामधील हजारो भक्त परिश्रम घेत आहेत. या सप्ताह काळामध्ये अनेक मान्यवर भेटी देत असतात. या काळामध्ये लाखो भाविक अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं 7 दिवस आमटी भाकरीचा प्रसाद घेतात. तर यावेळी भारतामधील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरणार आहे असं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलंय. कृषी प्रदर्शनामध्ये कृषीविषयक देश विदेशामधील तंत्रज्ञान, यंत्रसामुग्री पाहायला मिळणार आहे. ट्रॅक्टर, बी बियाणं तसेच भारतामधील सर्वात मोठा बैल या कृषी प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण असणार आहे. दिवसेंदिवस या सप्ताहाला भाविकांची गर्दी वाढतीये. तर आयोजकांनी सप्ताह ठिकाणी संयोजक समितीमध्ये हजारो भक्त शिस्तबद्ध पद्धतीनं लक्ष ठेवणार आहेत असंही सांगितलंय. यावेळी सप्ताह कमिटीचे अध्यक्ष दिलीपराव शिंदे, कार्याध्यक्ष बापूसाहेब, उपाध्यक्ष वसंतराव देशमुख, रवींद्र देशमुख, कोषाध्यक्ष आबासाहेब थोरात, सरचिटणीस संजय महाराज देशमुख, सचिव नवनाथ करपे, कपिल पवार, प्रशांत वामन, ॲडव्होकेट सुहास आहेर, किरपाल डंक, चंद्रशेखर वाडे, मनीष साळवे, कारभारी रहाणे, विलास काळे, संदीप वरपे, शांताराम शिंदे, सुनील खरे, रामराव देशमुख, किसनराव देशमुख, विलास सोनवणे हे देखील भाविकांच्या सुविधेसाठी विशेष लक्ष ठेवून आहेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.